आयसीसी चॅम्पियन चषक क्रिकेट स्पर्धेत दुबई इथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या सामन्यात काल भारतानं पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा ६ गडी राखून पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. या सामन्यात पाकिस्ताननं ठेवलेलं २४२ धावांचं आव्हान भारतानं ४५ चेंडू राखून गाठलं. भारतानं विराट कोहलीच्या नाबाद शतकी तर श्रेयस अय्यरच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर ४२ षटकात ४ गड्यांच्या मोबदल्यात २४४ धावा केल्या. श्रेयस अय्यरनं ५६, शुभमन गिलनं ४६ तर रोहित शर्मानं २० धावा केल्या. पाकिस्तानच्या शाहीन आफ्रिदी यानं भारताचे २ गडी बाद केले. तत्पूर्वी प्रथम फलंदाजी करत पाकिस्ताननं सौद शकील याच्या सर्वाधिक ६२, मोहम्मद रिझवान याच्या ४६ तर खुशदिल शाह याच्या ३८ धावांच्या जोरावर ४९ षटकं आणि २ चेंडूत सर्व गड्यांच्या मोबदल्यात २४१ धावा केल्या. सामन्यात सर्वाधिक धावा करणारा विराट कोहली हा सामनावीर ठरला. तसंच या सामन्यात विराट कोहलीनं एकदिवसीय क्रिकेट सामन्यात सर्वात वेगानं 14,000 धावा पूर्ण केल्यात. या स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर क्रिकेट प्रेमींमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.